अशा पद्धतीने आमचे अजून एक कपल्स येत आहेत गणपती बघण्यासाठी. तर आम्ही तर चाललो आणि ते खूपच लांबून येतात. कुठून येतात ते? विरारवरून येतात. शपथ, रात्रीचं गणपती बघण्यासाठी विरारवरून येणारे मंडळी आमच्या बरोबर भेटणार आहेत. तर असं कंटिन्यू राहूया. त्याला पण अशा पद्धतीने आम्ही लाईव्ह लोकेशन ते समोरच्याला सेंड केलंय. <laughs>
पाहू शकता.
नमस्कार मंडळी, आम्ही आता परेलला आहोत आणि परेलवरून पण रात्री साडेबारा एक वाजलाय, एक वाजला तरी पण अजूनपर्यंत गर्दी बघू शकता किती आहे. ट्रॅफिक फुल जाम
आणि गर्दी पण खूप आहे.
जबरदस्त असं ट्रॅफिक आहे. रात्री बहुतेक नाईटला सर्व गणपती बघण्यासाठी निघालेले आहेत आणि उद्या संडे असल्यामुळे जास्त ट्रॅफिक. कशी गर्दी वाटली? जबरदस्त आहे ना? घेऊया, चला. ए घेत चल, शालिनी प्रसादी घेत आहे. देतील तरी का? बघ देत आहेत का? कम जा, प्लेट ते बघ तिकडे, प्लेटच घेतले नाही. घे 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 प्रसादी घे. हा बघा प्लेट गेल्या गेल्या लगेच प्रसादी पण आली. टोमॅटो का?
एवढ्या लाईन मधून काय जाणार? बाहेरून दर्शन घ्या आणि लालबागच्या राजाला हे करा. मुंबईच्या राजाच्या इथे आलोय, पण जबरदस्त गर्दी आहे आता इकडे. आणि फुल लाईन पण लागली, त्यामुळे लाईन मध्ये आता एंट्री भेटत नाही आम्हाला जायला. इथे रे रेंजच बंद केली. हा ही शपथ
बंदच केली मोबाईलला रेंज.
हा सिग्नलच ऑफ करून टाकला असेल तिकडचा. आहे आम्ही आहे आहे.
हा फोटो तरी घेतो.
फोटो घे, फोटो घे, पण आपल्याला फोटो काढायला भेटणार नाही.
आपण घेऊया सेल्फी.
चला चला चला, पुढे चल, पुढे चल. चेंगरा चेंगरी तर आता पण झाले, पुढे जाऊच देत नाही.
चला पाठी जाऊया माया.
मला पण असं वाटतंय
त्या रोडनी जाऊया, त्या रोडनी जाऊया.
इथून इथे एंट्रीच नाही ना बाहेर पडायला.
नाही पाठी जाऊया.
आता इथून काय पाठी नाही जाता येणार, रिटर्न जात असं धक्का देत जायचंय.
त्या पलीकडे जायला पाहिजे होतं.
अरे कधी बघू तिकडे ये तू बरोबर राहा, सोडू नकोस, पकडून राहा, पकडून राहा बाटून.
तिला पकडून जा.
तिला पकडलाय. इथूनच बघ आता लांबून. इथून पुढे गेलो ना की काय नाही, इथून पुढे जाऊ दे फक्त, इथून फक्त पुढे जाऊ दे. बापरे काय जबरदस्त अशी चेंगरा चेंगरी झाले फुल गर्दीमध्ये, एकदम चेपून गेलोय. फुल गर्दी इकडे, फुल गर्दी आहे जबरदस्त. चल पटकन जा, पुढे चल, पुढे चल. इथून बाहेर पडलं, फायनल इथून बाहेर पडलो आम्ही आता. ये इकडे इकडे, इथे सेल्फी काढू. हे गाडी येते, गाडी येते. पुढे जाऊया ना, पुढे जाऊया ना.
अरे नेट नाही तर फोन नाही.
लेफ्ट साईडच्या हत्ती जवळ आहे बोल. अंबानी दिवसाच येईल, रात्रीचा नाही येणार. आणि येऊन गेलाय. इथे गर्दी फुल आहे, इकडे सांभाळून राहा.
समोर समोर.
बघ हे इथून मार्केटचा तो होता लालबागच्या राजाचा. हे बघ, हे ही गल्ली, ही वाली दिसतोय का? कसा दिसतोय ते पण मला पण लाईन मधून पुढे जातो. अरे कहाँ गए भाई, कहाँ गए, मिले क्या नहीं? हे लालबागच्या राजाचे दर्शन गर्दीमध्ये. या मूर्ती हा कुठे आहे बघ सेफ मध्ये.
ए दिल्या
विजय सो,
दिल्या
विजय सो मोरया.
ए दिल्या.
माझा आहे खिशात आहे. आमची पब्लिक भेटलेली आहे आणि कसं कसं आम्ही या गर्दीमध्ये त्यांना शोधलंय, सापडलेत. आणि आता जातो पुढे लाईन लावायला. बघतो फायनली लालबागच्या राजाचं दर्शन आज भेटतं का. आणि रात्री खूप खूप रात्र झाले आणि रात्रीचं दर्शन आम्ही घ्यायला आलोय. कुठे आहे पब्लिक? सापडत नाही आमची. चल पुढे चल, पुढे चल. कसे पळतात आहे बघ पटापट.
अबे बरं अबे इथं चिंचपोकळीचा राजा. चला.
चला चालत राहा, चालत राहा, चालत राहा.
चालत राहा, चालत राहा.
कुठून एंट्री? कुठून एंट्री? कुठून आहे? अरे याला पण गर्दी आहे की काय? कुठून आहे बघ,
लाईन
त्या साईडून आहे लाईन ती बघ, त्या साईडून माझी लाईन आहे. आतमध्ये पण जबरदस्त गर्दी दिसते मला.
चला चला चला, ये भया ये.
काय दर्शन घेणार? ही पण लाईन आहे इकडे.
भरत, काय दर्शन भेटणार तुला?
हा काय दर्शन भेटणार? इकडे साईडला आहे.
ganpati bappa
morya आले काय? हे या लवकर, हे पकड पटापट, नंतर लाईन मध्ये भेटणार नाही. तो कुठे आहे? हे भरत ये पटकन. हे बघ काला चौकी,
ट्राय करेंगे, नहीं हुआ.
कुठे एंट्री? इकडे पण गर्दी आहे. अरे इथे पण लाईन आहे. नाही ही लाईन कमी आहे तरी पण. पाडी तिकडे पण नाही जाऊ शकत, तिकडे तिकडे पण नाही जाऊ शकत. त्याला का फिरवता तुम्ही?
अरे नाही, तो कुठं होता काय कोणाला माहितीच नाही. तो
तो गोल गोल फिरत त्याला पब्लिकने आणला.
त्याचे व्हिडिओ करायला पाहिजे होते रे माया.
व्हिडिओ घ्या.
आला असेल व्हिडिओ मध्ये.
आला
काय बघ, मला असं वाटतं आला असेल. अरे पण एक तरी गणपतीचं दर्शन होते.
हाच एक होता जिथे गर्दी कमी आहे,
ते पण गर्दी असते. अरे होईल इथं आतमध्ये एकदा घुसलं की होईल.
इथून फक्त पुढे जायचं आहे. पुढील लाईन आहे ना, त्या लाईन मधून एंट्री आहे म्हणून बोललो इथून पुढे चला.
चला.
तर तुम्ही बोलला नाही पाठी फिर, पाठी फिर, इथून फक्त पुढे पड.
अरे इथं पुढे जायला लागेल बाई. बरं पुढे जातच नाही तर नाही नाही तुला
त्याला कुठेतरी मला वाटतं त्याला चेपला कुठेतरी, आता तो आता परत नाही दिसणार.
आपल्या ग्रुप मध्ये घे.
बोल या साईडून गर्दी कमी आहे बरोबर.
माझ्या काय ओळखीचा नाही का तुझ्या कोणी इथं?
हा कोण नाही, कोण नाही, ओळख नाही ठेवत, चांगली नाही ओळख.
ए हा कुठे मारतो
तुला बोल सोडू नको तरी सोडते. सरळ पुढे जाऊ आपण.
ए धक्का नको, ए धक्का चौकी तरी बोलतोय. ए माया कुठं आहे?
हा बाबा भगवान क्या है गर्दी है, ट्रैफिक फुल चेपा दिया हमको, दबा दिया फुल.
प्रो जिंदाबाद.
ये सोड नको मला, छोड़ना मत, आगे बढ़ते रहो, छोड़ो मत, छोड़ो मत, आगे बढ़ते रहो. कॅमेरे चालू आहे. काय जाणार हे, काय जाणार याच्यामध्ये दर्शन घ्यायला भरत?
मी तर काय म्हणतो, यावर्षी गणपतीला इथं आणा.
यावर्षीचं गणपतीचं दर्शन आम्हाला खूप महागात. लोकेशन बघ. अशा पद्धतीने पुढे बघू शकता काही गर्दी आहे. हे चला जाऊया आता, काय इथूनच बाहेर पडा. चल भरत आला परत. हे बघ <laughs> आम्ही विचार केला मुंबईच्या राजे दर्शन घ्यावा, तिकडे गेलो तिकडे पण गर्दी. लालबागच्या राजेचा विचार केला दर्शन घ्यायचं, तिकडे गेलो तेही गर्दी. आणि गर्दी बघू शकता इथपर्यंत लालबागच्या राजेची गर्दी आहे, लाईन लाईन. शेवटी आम्ही विचार केला चिंतामणीच्या गणपतीचं दर्शन घेऊ, तर तिकडे गेलो तिथेही गर्दी. फायनली आम्ही जर विचार केलेला कालाचौकीच्या राजेचं दर्शन घ्यायचं, तर बघू शकता इकडे आलो तर इथेही गर्दी. जिकडे जावे तिकडे गर्दी, गर्दीच गर्दी, गर्दी गर्दी. काय तर कोणाला दर्शन घ्यायचं अजून? पण अजून कोणाला दर्शन घ्यायचंय का? कुठे गेले? ए ए अरे हे बघ काय काळा चौकीच्या लाईन, काय दर्शन घ्यायचं आपण?
इधर काय जा रहा ब्लॉक है, इधर बंद है. मॅडम आगे बढ़ जाओ थोड़ा. हो मॅडम.
मी कॅचअप केलाय, कॅचअप केलाय, टेन्शन नको घेऊ. उद्या उद्या ब्लॅकमेल करतो मी. हे कॅचअप केलाय, ब्लॅकमेल करणार उद्या. आपण बोललो एवढीच गर्दी आहे, लाईन असेल. पुढे येऊन बघतो तर बघ पुढे अजून लाईन आहे. हे इथून काय गर्दी, चेपून गेलो, पापलेट झाला यार. हे बसे बसा बस परत आहे, हे भरत मी इकडे आहे, इथे आहे. It's okay. हे बघ कैसा लगा ये मुंबई का ट्रॅफिक, कैसा लगा? ए धो डाला रे, धो डाला, धो डाला. हे बघ, हे बघ काळे चौकीची लाईन अजून पुढे आहे. आणि काय पुढे दर्शन घ्यायला जाणार? वो वाला, वो वाला बीस का दे दो. वो काय नको, ये नको. वो बीस का दे दो, बीस का
तेरे बगल में खड़ा था जो ग्रीन शर्ट का, इधर वो देखेगा अभी
वो बीस का दे दो. हाँ तीस का दे दो. कितने का? बीस का दे दो, बीस का.
एक दो तीन छोड़ दे, बाकी सब बीस का दे दो.
इसमें क्या बीस का दोगे?
ये भाई चार सौ रुपये, तीन सौ रुपये.
हाँ दे दो, तीस का दे दो, तीस का दे दो.
थर्टी का है, थर्टी का.
हाँ तीस का वही थ्री जीरो.
डाल दो ना मेरे भाई यार.
बस हो गया इतना ही तीस का.
एक तो पहले नीचे मसाला भी लिया और डालूंगा ना.
हाँ हाँ ओके ओके
नहीं समझ में मत लेना. पब्लिक और बोलती मसाला डालो.
हाँ करो करो.
आप देखिए समझ में आया, ठीक है ना, कोई बात नहीं.
हाँ वीडियो एक है पूरा कैचअप कर दिया, इतना ही दिया तीस का. हाँ
चार सौ रुपए किलो के लिए भाव निकाल लिया तोतापुरी के लिए का.
वो, वो तो हम लोग का हापुस मिलता है उसमें, हापुस वो पचास का एक आएगा. और तीस का दोगे तो क्या है इसमें? ले लो पचास, ले लो पचास और बीस दे दो मेरे को. ये लो बीस दे दो. कितना? तीस का दिया ना? हाँ तो बीस दे दो वापस, वही बोल रहा हूँ. काय आहे काय माहिती, काड्या काड्या दिल्या नाही वरती.
पान परवडला तर काय हाय की नाही त्याच्यात?
आठ आठ चला पटापट असं करा. काय ganpati bappa morya बोलत पुढे पुढे. काय ढापताय की हे काय ढापताय की? चला आपल्याला खूप जायचं, पल्ला पार करायचा अजून. चला आपल्याला पुढचा अजून पल्ला पार करायचा.
काय तर आपण दहावाला पान भेटला असता परवडला असता.
हॅलो हो.
इथून एक्झिट इथूनच, कुठेही जायचं असेल तर इथूनच एक्झिट आहे. एक्झिट एकच आहे. आता परत मला जरी जायचं तर मला आज एक्झिट आहे. बाहेर कुठं असं बाहेर जाणार ना, तिथून असं येणार मेन रोडला.
चला उधर खड़ा रहना, इधर खड़ा रह, जाएगा इधर खड़ा रह तू.
लांब लांब लांब.
चला पुढे, चला चल चला पुढे, चला पुढे, चला चला पुढे, चला पुढे, चला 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 चला. बाबा गेटवर थांबले, पुढे चला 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 चला.
चला चला.
चल चल भाऊ चल.
हा, पास घेतले.
तुला बोर्ड राहतो.
पास घेऊन पण लाईन आहे. पाठीमागे जायचं. हे बघा लाईन.
आता तर होती माझ्याकडे यार. पटकन दे जरा.
जाडी पामून मशिदी लावायला बोलली.
काय वेगळाच येतो तुझ्याकडे.
फोटो येत ना याच्यामध्ये क्लिअर पाहिजे तसा. पब्लिक भीड मध्ये एकसाथ जाते.
आणि पाच वाजले तरी एवढा पब्लिक आहे.
तर काय दिसत नाही.
अबा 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 धावतात बघ.
सेल्फी घे, एक सेल्फी घे.
लाईट जाम दिसते.